नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो आहे माहूरगडला रेणुका माताला. तर संध्याकाळचे साडे दहा अकरा वाजले, तर सगळं आवरून झालं आणि इथं आम्ही गाडी काढली. तर इथं गाडीची पूजा करून घेतो. तर बघू शकता इथं गा गाडीच्या चाकाखाली आम्ही दोन दोन्हीकडून समोरच्या लिंब आणि पूजा करून घेतली. तर इथं आम्ही सोमवारी निघालो होतो, तर त्याच्यामुळं सोमवारचा नारळ वगैरे फोडत नाही. तर आम्ही डायरेक्ट नारळ ओवाळून आणि चाकाखाली ठेवून दिला. छानपैकी पूजा केली, जेणेकरून आपल्याला लांबवर जायचं असलं तर गाडीची पूजा करून निघावा. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी आम्ही ओवाळून घेतला आणि चाकाखाली ठेवून दिला. तर बघू शकता ह्या पद्धतीने पूजा वगैरे झाली. आता आम्ही लगेच थोड्याच वेळात निघणार आहे. तर आम्ही जाऊच तवर काय काय कशा पद्धतीने जातोय किंवा रस्त्याने काय आहे ते तुमच्याबरोबर शूट करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तिकडे गेल्यासुद्धा आम्ही देवीपाशी तुम जे जे शक्य होईल ते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर आता निघूया.
मामा काय त्याला सांगू नका.
तर कितपत वेळ लागतोय आम्हाला, तर आता साडे अकरा वाजले, तर बघू शकता. तर बघू शकता भरपूर लांबवर आम्ही आलो. तर काही ठिकाणी मी रस्त्याने शूट केलं नाही. तर इथं समृद्धी महामार्ग आहे, त्याच्यावर आल्यावर मी जरा वेळ शूट केलं. तर बघू शकता ह्या पद्धतीने समृद्ध महामार्ग आहे.
ते चमकत बरोबर पुढं चमकत चमकत चालत आहे.
तर छानपैकी इथं रस्ता खूप सुंदर आहे आणि झटपट असा रस्ता उरकतो, बघू शकता. तर पूर्ण रात्रभर गाडी चालू होती.
जवळ समृद्धी जवळ टेन्शन नाही घ्यायचं, एकशे चाळीस ना गाडी चालत.
आम्ही असा अकरा वाजता निघालो, तर तिथं आम्ही डायरेक्ट साडेसात ते आठ वाजता आम्ही बाहेर पाठीमागच्याच गावामध्ये तिथपर्यंत पोचलो होतो. तर बघू शकता कंटिन्यू गाडी चालू आहे, एवढं लांब आहे.
आज गेले ते त्यांनी लांबीची पिशवी दिली माझ्याकडे.
तर बघू शकता दिवस उगायला लागला किंवा साडेसहा वाजले आम्हाला. तर कंटिन्यू अकरा वाजल्यापासून तर सकाळपर्यंत गाडी चालू होती. तर एकपात वेळ लागला आहे. तर आता थोड्या अंतरावर अजून तरी पण माहूरगड बाकी आहे. तर बघू शकता.
In six hundred meters, slight left.
आणि सरळ कुठं जातो इकडं पुढं?
जवळ जाऊन दिसाने हिंगोली.
तर बघू शकता इथं गाय वगैरे सकाळी दिवस उगायची वेळ झाली तर सोडून दिल्या होत्या रस्त्याला. बघू शकता खूप सुंदर आहे.
आम्हाला जाऊ.
तिथे एक हात गाडून बसले ना बाहेर त्यांना.
तर लगेचच इथं घाट लागतो मोठा आणि मोठा घाट वगैरे इथं बघू शकते आणि पूर्णपणे जंगल आहे, जेणेकरून कोणी
इकडं काय ते
तिकडे काय नाही असं कळत नाही ना काय नाही.
जात असलं तर आपली गाडी क्लिअर पाहिजे किंवा काही सुविधा नाही आहे, पाणी वगैरे. तर खाण्यास खाण्यासाठी थोडंसं सोबत. तर सकाळी रात्री निघत असल्या तर एवढं टेन्शन वाटत नाही, पण दिवसभर जर प्रवास करत असल्या तर ही सुविधा तुम्ही संग घेऊन जावा, जेणेकरून भरपूर मोठं जंगल आहे आणि आजूबाजूला काही नाही आहे, त्याच्यामुळं आपलं सोबत पाणी खायचं थोडंसं, लहान मुलं असल्या तर बघू शकता ह्या पद्धतीने जंगल आहे, साईडने मी शूटिंग केले.
बघितलं खाली किती भारी फोटो काढायला. राजा राणी तार केली सांगू शकतो.
तर ह्याच पद्धतीने पूर्ण कितीतरी लांबपर्यंत जंगलच आहे, जेणेकरून काही तिथं रोडला दुकान दिसणार नाही तुम्हाला, कुठला माणूस दिसणार नाही. तर ह्या पद्धतीचं भयानक जंगल आहे. तर ज्याच्यामुळं जायचं असलं तर आपलं सोबत पाणी वगैरे खायचं थोडंसं घेऊन जाणं हे खूप गरजेचं आहे. तर बघू शकता आम्हाला थोडासा तिथं दिवस उगला.
काल दिसत त्याने दिसतोय का नाही.
तर सात साडेसात वाजले होते आणि छोटंसं गाव आलं पुढं थोड्या अंतरावर. तर इथून माहूरगड थोड्याशा अंतरावर आहे अजूनसुद्धा. तर आम्ही तिथं उतरून आणि तोंड वगैरे धुवून आम्ही इथं नाश्ता करणार होतो. तर बघू शकता पूर्ण अकरा वाजल्यापासून तर साडेसात वाजेपर्यंत तरी आम्ही अजून इथं पाठीमागच आहे, तर जेणेकरून अजून थोड्या अंतरावर जायचं आहे आम्हाला, मग तिथून आवरून जाणार आहे आम्ही.
पुतळा बघ किती छान आहे महाराजांचा. आ
तर इथं थोडंसं आम्ही नाश्ता वगैरे करून घेणार आहे. तर बघू शकता इथं तोंड वगैरे धुवून आम्ही नाश्ता करून घेणार आहे आणि नंतर जाणार आहे, जेणेकरून आम्हाला पुढं म्हणजे दुकानं हॉटेल आहे हे माहीत नाही आहे. तर त्याच्यासाठी इथं होतं छोटंसं गाव, तिथंच आम्ही नाश्ता करून घेणार होतो आणि नंतर जाणार होतो. तर ह्या पद्धतीने जास्त मोठं दुकानंसुद्धा नाही आहे त्या साईडला. तर या सगळे नाश्ता करायला आणि इथं नाश्ता वगैरे चालू आहे आमचा. तर बघू शकता नाश्ता वगैरे केला आणि आता इथून आम्ही निघालो. आता तिथं आम्ही थोड्या वेळासाठी बघू आता काय तिथं, तर रूम घ्यावा लागते का काय घ्यावं लागते, त्या पद्धतीने आम्ही आता तिथं माहूरगडच्या पायथ्याला गेल्यावर तिथं तुमच्याबरोबर शूट करणार आहे.
हम्म दिवस उगला आता मोबाईल सुरू झाला.
तिथं रूमांची पण सोय असते, तर आम्हाला जास्त वेळ काय तिथं थांबायचं नाही आहे रूम घेऊन. तर आंघोळ्या वगैरे करायच्या तेवढ्यापुरतं आम्ही रूम बघणार आहे.
चला तर आम्ही इथं आलो आहे माहूरगडच्या प पायथ्याशी आणि इथं आमच्या आंघोळ्या वगैरे झाल्या आणि इथं प्रत्येक माणसाच्या आंघोळीचे वीस रुपये प्रमाणे पैसे घेतले आणि आम्हाला थोडीशी रूम पण त्यांनी दिली वापरायला, जेणेकरून आम्हाला कपडे चेंज करायला किंवा मेकअप वगैरे करायला. तर दीदीचं चाललं आहे, दीदींना मोठा वन पीस घातला आहे पण खूप गरम होते तिकडं, ती पुन्हा परत चेंज करणार आहे, तेच चाललं आहे तिच्यावालं, मला दाखवू नको म्हणती, माझं आवरेल नाही आहे. तर चला आता वरती आम्ही गडावर जाणार आहे. सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या तर वीस रुपया बकेटप्रमाणे आम्ही त्यांना पैसे दिले, त्यांनी पाणी वगैरे आम्हाला आंघोळीला गरम दिलं आणि छान आवरून आता गडावर जाणार आहेत. चला तर पुढचा व्हिडिओ गडावर गेल्यावर बघू. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.